काळजीशी मला असं माहीत पडलं पंचायत समितीमध्ये काहीतरी मोठ्या प्रमाणात काहीतरी हालचाली झाल्या उलाढाली झाल्या मान्य मंत्री रक्षादाही खर्च मॅडम आल्या केंद्रीय मंत्री रक्षातही आल्या होत्या आणि आरोप झाले होते ते काय काय आरोप होते कसे होते ते असं पाहण्यासाठी मी आलो होतो कारण पर्यावरण डायरेक्ट कुलूप लावण्यात झालं होतं पंचायत समितीला कुलूप लावल्यानंतर पंचायत समितीचं पूर्ण कारभार बंद पडल्यावर पंचायत समिती सगळे अधिकारी बाहेर काढून कुलूप लावल्या गेल्या या बातम्या मी आजच्या पेपरला बदल पाहिल्या कारण मी थोडंसं बाहेर कामानिमित्त किंवा माझ्या ह्याच्या दौऱ्यानिमित्त बाहेर होतो पण आज ते बघितल्यानंतर मग पंचायत समितीला आलो असता मी पुणे दहा वाजता आलो पण साडे दहापर्यंत बी डीओ साहेब आलेले होते आणि काहीच लेखी तक्रारी मला इथे पाहायला मिळाले नाही मी सिंहनाही बोललो मी दूरध्वनीवर बोललो असं त्यांनी सांगितलं की मी आपल्याला भेटतो आणि सांगतो काय तर एक पंचायत समितीच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने वैयक्तिक लाभाच्या ह्या सरकारच्या महाराष्ट्र राज्य सरकारच्या मान्य मुख्यमंत्री एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजितदादांच्या माध्यमातून खूप मोठ्या प्रमाणात आपल्याकडे योजना आलेल्या आहेत त्या योजना परक्युलेट करताना एजन्सी पंचायत समिती आहे आणि त्या पंचायत समितीच्या माध्यमातून ख शेवटच्या माणसापर्यंत त्या योजना गेल्या पाहिजे म्हणून ते खऱ्या अर्थाने पाठपुळा करणे त्या लोकांना योग्य लाभ मिळवून देणे हे गरजेचं आहे अनेक लोक इथे काय करतात जे पंचायत समितीमध्ये आवडसोरजोर आहे ते बऱ्यापैकी लोकांची मिळवणूक करतात अशा बातम्या आमच्याकडे येतात पण कालच्या दिवशी खऱ्या अर्थाने एक विषय मला आता समजता मी ऐकून विषय येतो ऐक्यू विषय ऐक्यू विषयावर बोलतो आहे मला कन्फर्म नाही आहे पण त्याच्यावर मी बोलतो आहे की पंतप्रधान आवाजचे घरकुलांचा टार्गेट कमी आलं आणि त्याच्यावरून लोकप्रतिनिधी संताप झाला आता पंतप्रधान आवाज टार्गेट हे मला माहिती माझ्या माहितीनुसार हे जिल्ह्याहून किंवा राज्य देश केंद्राहून राज्याहून येतं आणि त्याचं फॉलोअप हे फक्त हे करत असतात त्याच्यामुळे त्या संदर्भात त्यासंदर्भातली काही गलत झालेली दिसते आहे मला शेवटी टार्गेट जेव्हा पंचायत समिती त्या तेव्हा पंचायत समिती खाली जाऊ टार्गेट देऊन त्या त्या गावातून ते, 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 ते कामं करून घेत असते योग्य लाभार्थांना लाभ भेटला पाहिजे हा मुद्दा बरोबर आहे पण टार्गेट कमी आलं त्या संदर्भात वरती केंद्राकडेच मांडलं पाहिजे त्याचे पैसे येत नाही यासाठी केंद्राकडे मांडलं पाहिजे एसबीएमचे पैसे स्वच्छ भारत मिशनचे पैसे वर्षानुवर्ष आलेले नाही आहे त्याच्यावर वर्कआउटर होत नाही प्रशासकीय मान्यता होत नाही आहे किंवा अनेक आता तुम्ही जर बघितलं दलित वस्तीचे कामं ग्रामपंचायत पातळीवर जे आलेले आहे त्यालाही फड्स असल्यामुळे त्याची वर्कडर होत नाही प्रशासकीय मान्यता आलेली आहे याच्यासाठी लोकप्रतिनिधी वरच्या पातळीवर बांधलं पाहिजे मला असं वाटतं पण कालच्या दिवशी एक नवीन पायंडा जो पडला कुलूप लावण्याचा तो इतका चांगला फायंडा पडला की आम आमच्या वरिष्ठ नेत्यांनी किंवा यांनी केल्यामुळे आता उद्यापासून काय पण झालं तर चंद्रकांत पाटील पण कुलूप लावेन आणि कुलूप लावण्याच्या माध्यमातून नाही मिळवण्याचा निश्चितच प्रयत्न करेल खऱ्या अर्थात कुलूप लावणं चांगला मुद्दा नवीन प्रचलित काय त्याप्रमाणे आला आता अरे कुलूप लावल्यानंतर सगळं चांगलं झालं मॅडमलाही सक्तीच्या रजेवर पाठवलं पण का पाठवलं हे मला माहीत नाही आहे मी माहिती घेण्याचा प्रयत्न करतो पण मिळत नाही आहे पण मग आता तशा पद्धतीत येणाऱ्या काळामध्ये थोडंसं मी काही झालं की अनेक म्हणजे मी जसं करेल तसे प्रत्येक पदाधिकारी प्रत्येक पक्षाचे विविध पद पक्षाचे पदाधिकारी यांच्यासमितीला क्रूप लावतील आणि न्याय मिळवण्याचा प्रयत्न निश्चित करतो भाऊ आज आपण ते आले परंतु साडे अकरापर्यंत अधिकारी व काही कर्मचारी हजर नव्हते त्याचं काही नाही होऊ शकत कारण ते वी शिफारशीवर आलेले आहे जे शिफारशीवर आलेले नाही आहे जे कर्मचारी बिचारे इन पार्श्व आलेले आहे त्या कर्मचाऱ्यांच्याच बाबतीत असं होतं असं माझी स्वतःचा समज आहे तो समज गैरसमज असू शकतो पण आता नऊ त्यांना काल सात वाजता ऑर्डर भेटल्यावर ते नऊ वाजता आले पाहिजे कारण कायदेशीर त्यांचा रुटीन काम का साडेसात साडे नऊचं मी त्यांनी नाही गेला क्रुप ग्रुप लावला नाही कारण मी कायदा मन माणूस आहे कुलूप लावल्या मला काही स्वस्त नाही आहे प्रत्येक सत्कार केला पहिलाच दिवस सत्कार झाला म्हणजे फटाके पडले सत्कार केला आता चौधरी साहेब आले अतिशय पारदर्शक आणि प्रामाणिक काम करतील प्रत्येकाच्या घरापर्यंत जाऊन काम होईल योजना दूधच्या माध्यमातून आता आम्ही सरकारने योजना दूध दिले की त्या त्या गावामध्ये त्या त्या घरापर्यंत महिला भगिनी असेल तरुण मुलगा असेल पंतप्रधान कौशल्य योजनेच्या माध्यमातून त्या तरुणांना तिथे लाभ कसा मिळेल या सगळ्या योजना एकत्र होऊन त्या पद्धतीचा व्यवस्थित पद्धती काम ते साहेब करतील अशी मी त्यांना शुभेच्छाही देतो कारण आपल्या शाळेंची खूप दूरदर्श आहे शाळांच्या बी इमारती दुरुस्त झाल्यामध्ये सरकार प्रयत्न करतं केंद्राच्या माध्यमातून पडतील शिक्षकांची बी जे थोडीशी होती आपण शिक्षक खूप मोठ्या प्रमाणात मी मधल्या मांडून शिक्षक आपल्याकडे फुलफिल केलेले उलट आता ते ॲक्सेप्ट केलेले पण अशा ठिकाणी सगळ्याच पंचायत संविधी स्तरावरती जेवढ्या योजना आहे तेवढ्या योजनेचं काम चांगलं होईल असं मला वाटतं आहे आणि रुरबर मशीन म्हणजे माझ्या माध्यमातून ग्रामपंचायत कोथडीमध्ये ज्या दोन बिल्डिंग उभ्या राहिल्या त्याची माहिती मी त्यांना दिली आहे ती माहिती मला आता मिळेल आणि त्या बिल्डिंग मी लगेच त्या वारकऱ्यांच्या त्यांच्या ह्याच्यात कशी आहे सेवेत कशी होईल तोही मी प्रयत्न करेन